बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकावरील नरसंहार थांबवण्यात यावा. बुलडाणा सकल हिंदू समाजाचा आक्रोश न्याय मोर्चा. बांगलादेशातील हिंदूंच्या समर्थनार्थ बुलडाणा शहरात आक्रोश न्याय मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंच्या नरसंहाराचा जाहीर निषेध करीत सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशात हिंदूंवरील अत्याचार टोकाला गेला असून हिंदूंच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. असे चित्र असले तर संभाव्य परिस्थितीत सरकार आपले काम करेल आणि हिंदू समाज आपले काम करणार आहे, असा इशारा आमदार संजय कुटे यांनी दिला. याशिवाय साध्वी त्रिवेणी दिदी देशमुख, चैतन्यजी महाराज यांनी देखील बांगलादेश विरोधात आगपाखड केली आहे. बुलडाणा सकल हिंदू समाजाच्या वतीने आज 10 डिसेंबर रोजी आक्रोश न्याय मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात सकल हिंदू समाजाच्या महिला, भगिनी व बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वप्रथम स्थानिक गर्दे वाचनालय येथे सकल हिंदू बंधू भगिनी यांनी एकत्र येऊन आक्रोश न्याय मोर्चा भोंडे चौक, तहसील चौक मार्गे संगम चौक, जयस्तंभ चौक मार्गे मार्गक्रमण करत जिल्हाधिकारी कार्यालयावर हा आक्रोश न्याय मोर्चा मोठ्या संख्येने धडकला. बांगलादेशात हिंदूंवर अन्याय, अत्याचार, नरसंहार होत आहे. त्यामुळे भारतभर या घटनेच्या निषेधार्थ मोर्चे व आंदोलन करण्यात येत आहे. आज बुलढाणा शहरामध्ये हिंदू राष्ट्र संघटनेतर्फे आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, आमदार चैनसुख संचेती, विजयराज शिंदे, कुणाल गायकवाड यांच्यासह असंख्य हिंदू बांधवांनी मोर्चात सहभाग नोंदवला व विविध मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
पण सगळ्यांना माहिती आहे की 1971मध्ये ज्या बांगलादेशमध्ये बांगलादेशियांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान अत्याचार करत होते, त्यावेळेस हिंदुस्थानने त्यांना वाचवलं आणि प्रोटेक्शन दिलं. पण त्याच बांगलादेशमध्ये ज्या आता घडामोडी सध्याच्या घडत आहेत, त्यामध्ये तिथं जे हिंदू आहेत, जे बौद्ध समाज आहे, जो ख्रिश्चन समाज आहे, जो अल्पसंख्याक आहे, त्याच्यावर अनुमानित अत्याचार, बलात्कार आणि खुनाचे प्रकार त्या बांगलादेशमध्ये अतिरेक्यांकडून आणि कट्टरवाद्यांकडून होत आहेत. आणि म्हणून याचा निषेध म्हणून आणि बांगलादेश सरकारने त्यांना प्रोटेक्शन द्यावं, अन्यथा भारतातील हिंदू समाजसुद्धा काही तोंड पाहणार नाही याची आम्ही त्यांना हे देतो, इशारा देतो आहे. आणि निश्चितपणे तिथले अत्याचार, अनवनीत अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारसुद्धा पूर्ण प्रयत्न करते आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भारत सरकारसुद्धा त्यामध्ये इंटरव्हेन करेल. परंतु सरकारच्या व्यतिरिक्त हिंदू समाजमन आणि हिंदू मानस जे आहे ते अतिशय सध्या संतप्त आहे आणि त्यामुळे या संतप्त असलेला हिंदू समाज जो आहे तो निश्चितपणे बांगलादेशचा निषेध रस्त्या रस्त्यावर करतो आहे आणि काम पडल्यास बांगलादेश बॉर्डरवर झाल्याशिवाय राहणार नाही असा हा हिंदू समाज आक्रमक आहे.